तसं पाहिजे जीवन आहे का? रावणाची संपत्ती किती होती श्री भैया?
शुद्ध कांचनाचे सब
हा, दोन चार सासरवड्या किती?
ऐंशी
ऐंशी हजार बायका होत्या. किती हजार? बाबा जगाचा मालक आहे, विश्वाचा जनिता, ज्यानं विश्व निर्माण केलं, ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही, ज्याने हे विश्व निर्मिले, त्या ब्रह्मांडाच्या मालकाला किती हजार बायका आहेत?
सोळा हजार एकशे आठ
रितेश महाराज सोळा हजार.
एकशे आठ
देवापेक्षा पाच पट जास्त बायका होत्या. किती एमडी साहेब? ओ पाच पट बायका, सोळा पंचे ऐंशी हजार बायका.
ऐंशी.
कुणाला?
राजा रावण
रावणाला. आता ऐंशी हजार बायका म्हटल्यानंतर एका एका बायकोला तीन तीन लेकरं म्हणल्यावर किती व्हायचे? <laughs> तीन तीन जाऊ दे, आपण एक एक दोन दोन समजू. हा, किती मुलं आहेत?
एक लाख
ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं होते अध्यक्ष. किती?
एक लाख
एक लाख मुलं आणि सव्वा लाख नातू. नातू हो, नातू किती? सव्वा लाख नातू. आमच्या शंकरराव पावडे साहेबाला एकच ना, तीन नातू आहेत नाही का? पण नाव कमवणार आहे एकटा आहे बरं का वारकरी संप्रदायामध्ये. कारण मी बघितल्याबरोबर सांगितलं, हरिभाऊजी खरं सांगू, आमचे रितेश महाराज म्हणजे या पावडे परिवारामध्ये
एक नंबर.
कुठला तरी एखादा पूर्वज आहे पुन्हा जन्माला आलेला आहे बरं का, पुन्हा जन्माला आलेला आहे. कारण ते चेहराच सांगतंय, चेहरा तुमच्या घराण्यातलाच आहे, पुन्हा तुमच्या घराण्यात जन्म घेतलेला आहे का? कारण लेकराचे पाय पाळण्यात दिसतात आहे का? ओ, एवढ्या लहान लेकराला महाराज गा घरी आल्यानंतर महाराजाचा आदर आतिथ्य माझ्या हाताला धरून इथपर्यंत आणलंय, हात सोडला नाही. हा, पुन्हा एवढी तळमळ, इथं पाया पडा तिथं पाया पडा, यांना फोटो काढून द्या, हे ह्यांना घ्या त्यांना घ्या, हे एवढं लहान वयामध्ये जजमेंट जमत नाही. हे पूर्वज कुणीतरी पुन्हा जन्माला आलेला आहे पावडे परिवारामध्ये आहे का? पूर्वज आहे.
अनंत जन्मीचे सुकृत
चला, काय चालू होतं आपलं कीर्तन? हा,
सव्वा लाख नातू
सव्वा लाख नातू, सव्वा तीन लाख संख्या एकट्याच्या घरात होती, सव्वा तीन लाख. बिचारा आता उभा टाकला असतो तर कोण्या जिल्ह्यात बिनविरोध निवडून आला असताय का? त्याला कोणाची सभाही लागली नसती, काहीच लागलं नसतं, बॅनर सुद्धा लागला नसता. पण सोबत गेलं काही? हो, पाच लाख घर दगडाची होती, सात लाख विटाची, एक कोटी काशाची, एक कोटी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्त कोटी, पण सोबत गेलं नाही.
सप्तकोटी.
म्हणून जात असलं तरी घरचे माणसं सोबत काही जाऊ देत नाहीत. काल परवा आमच्या गंगाखेडमध्ये एक म्हातारं मेलं, गोपीनाथ महाराज, श्रीमंत घरचं म्हातारं होतं. पोरं मुंबईला कामाला होते मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये.
म्हाताऱ्याच्या कानामध्ये बाळी होती, बाळी, बाळीच म्हणतात ना याला, बाळी होती म्हाताऱ्याच्या कानात. आणि ती बाळी होती दीड तोळ्याची, दीड तोळ्याची बाळी. अख्खं गाव जमलं. म्हातारीनं रडायला सुरुवात केली. रडता रडता म्हातारीचं लक्ष गेलं कानाकड. म्हातारीने विचार केला, म्हातारं चाललं पण जाता जाता दोन लाखाचं वाटोळं करायले. किती लाखाचं? दीड लाख तर राहीतच महाराज, आता पंच्याहत्तर हजार झालत. म्हातारीने विचार केला, जाता जाता म्हातार दीड लाखाचं वाटोळं करून चाललं, पण म्हातारी हुशार होती. ती म्हातारी दुसरीकडली नव्हती, पावडेवाडीतली होती. हो, तिने विचार केला, म्हाताऱ्याच्या कानातली बाळी काढा म्हणायची नाही आणि सोबतही जाऊ द्यायची नाही का. हुशार म्हातारी महाराज. पायाजवळ बसली म्हातारी सुगावकर. पायाजवळ बसून पायाला हात लावला म्हातारीनं, रडायला सुरुवात केली. पायाला हात लावून म्हातारीचं रडणं सुरू झालं, रडणं सुरू झालं. पायात कसा जोडा सोबत होता बापा. म्हातारीचं रडणं सुरू झालं. तिथं आमचे असे कार्यकर्ते होते सगळे. बाबूराव मामाचं लक्ष पायाकडे गेलं. पायात कसा जोडा सोबत होता बापा म्हणल्याबरोबर सगळ्याच्या नजरा म्हातारीच्या बोलण्याकडं. वर्णन वर गेलं वर. टेरीकडच्या धोतरा शिवाय कधी नेसला नाही बापा. जसं वर्णन तसे लोकांच्या नजरा वर वर चालल्या लागल्या. चांदीच्या करदुड्या शिवाय घातला नाही, नेहरू शर्टा शिवाय कधी पाहुण्याच्या गावाला गेला नाही, गळ्यात कशी साखळी सोबत होती मै बापा. इथं थांबली म्हातारी. आता तिला ठेशनला जायचं होतं, ठेशनला. मग काळी चार मध्ये बोलायचं ना, आता सगळ्याच्या नजरा इकडं तिकडं बघितलं, सगळे आपल्याकडे बघायला लागले. पांढरी चार मध्ये सुरुवात केली महाराज. अजूनही तुमच्या काना इथं थांबली म्हातारी. गावातले पंचगृह म्हणू लागले, ए पावडे साहेब, म्हणले काय? अहो कानात बिगबाळी तशीच राहिली, घ्या काढून. घेतली काढून. काय बघा,
धन मिळवून कोटी सवे नयन लंगोटी, सवे नयन लंगोटी, सवे नयन लंगोटी.
आलं का संग काही? म्हणून भूषेने घेती काढून या. ओ काढून घेणारे कोण आहेत? रितेश महाराज शेजारचे आहेत का? कोण काढून घेतलं? अहो घरचेच काढून घेतात महाराज, घरचे. अजून किती उदाहरण देऊ तुम्हाला. काल परवा मुंबईतली म्हातारी मेली. मुंबईतली म्हातारी मेल्यानंतर दोन सुनान दोन मुलं असे शेजारी उभं टाकले होते. रडारड सुरू झाली. थोरल्या सुनून सांगितलं, नुसतं रडतच बसता का नवऱ्याला? ते म्हणला काय करू, म्हातारीच्या दंडामध्ये काय बघा म्हणली. श्रीमंत म्हातारी होती ते दंडामध्ये ते काय म्हणतात त्याला, हा दणकडे, ती होती सोन्याची आणि पंधरा पंधरा तोळ्याची होती.
दणकडी दणकडी.
इकडं दोन आणि इकडं दोन. कमी कशाला करायचे पावडेवाडीमध्ये नाही का, इथं काही कमी नसतं. पंधरा पंधरा तोळ्याचे दोन दोन दणकडे. ती थोरली सून म्हणली, आव सकाळपासून नुसतं रडतच बसलात. ते म्हणलं काय करू? अहो रडू नका, जरा बघा ते हातातलं काढायचं बघा. त्याचं लक्ष गेलं, म्हणला बरोबर आहे. पोरग रडता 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 डोळ्याला धारा आल्या, रडू लागलं, आई आता कसं करू, तू गेल्यानंतर कुणाला आई म्हणू. असं म्हणता म्हणता त्यानं दोन्ही हातानं म्हातारीचा दंड धरला, उपसून.